या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात येलो अलर्ट आजच्या रात्री. सोलापूर जिल्ह्यासह अनेक भागात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. आजही राज्यात अनेक भागात मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता आणखी वाढली आहे. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल झाला असून पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. यामुळे येत्या राज्यात येत्या बहात्तर तासात बहुतांश भागात जोरदार पाऊस पडेल. हवामान विभागानं मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता असून घाटमाथ्यावर देखील पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार साधारणतः तीन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर या कालावधीत पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले असून त्याची वाटचाल आता मध्य भारताच्या दिशेनं होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे आज रविवारी रात्रीच्या सुमारास जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.